नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या श्री रेसिडेन्सी महिला मंडळाचे हळदीकुंकू समारंभाच्या आदल्या दिवशीची तयारी चालू झाली आहे. ती मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. आधी सगळीकडे रोषणाई तुम्हाला दिसते बघा, मंडप घातलेला आहे. सगळे पुरुष मंडळीसुद्धा मदत करतायत महिलांना. तशीच वार्षिक सत्यनारायण पूजासुद्धा असते, त्यामुळे खूपच घाई गडबड आहे चालू. ही सगळी आदल्या दिवशीची तयारी, सगळा मंडप सजलेला आहे. एकीकडे तिळगुळ पॅकिंगचं काम चालू झालं आहे. हे सगळं आदल्या दिवशी छोटी मोठी कामं असतात ती केली जातात सोसायटीमध्ये. आमच्या सगळ्या मिळून एकत्रपणे काम करतात. आणि ही रांगोळी आमच्या दीदी सगळ्या सोसायटीमधल्या काढत आहेत. हे बघा तुम्ही छान अशा रीतीने बघू शकता की किती मन लावून हे काम चालू आहे सगळ्यांचं. खूप रेखीव अशी रांगोळी दरवर्षी काढतात सगळेजणी मिळून. जानेवारी महिन्यातला पहिला सण म्हणजे मकरसंक्रांत येतो. आपण भोगी, मकरसंक्रांत आणि किंक्रांत अशा प्रकारे हा सण साजरा केला जातो. तुम्ही बघू शकता सुंदर अशी रांगोळी काढून तयार आहे आणि स्वागतासाठी पण रांगोळी काढलेली आहे गेटवर. छान अशी सुबक रांगोळी काढलेली दिसते. हे आहे आमचे यावर्षीचे वाण जे आम्ही महिलांना देणार आहोत. युनिक असे वाण आम्ही घेतलेले आहे. बघू शकता, तुम्हाला वाटेल आधी की हे मनी पॉकेट वगैरे आहे म्हणून, पण ही आहे पिशवी, कापडी पिशवी घेतलेली आहे. त्याला असे एक पॉकेट आहे वरती, बघू शकता तुम्ही. बघा जरा वेगळं असं द्यावं म्हणून आम्ही घेतलेलं आहे हे. महाराष्ट्रातील सवाष्ण महिला मकर संक्रांत ते रथसप्तमी पर्यंत हळदी कुंकू कार्यक्रमांचे आयोजन करतात आणि आपल्या मैत्रिणींना घरी बोलवतात वाण देण्यासाठी. गेल्या कित्येक वर्ष सुरू असलेल्या या परंपरेमागे स्त्रियांनी एकत्र येण्याचा सामाजिक उद्देश दिसून येतो. हळदी कुंकू निमित्त एकमेकांच्या घरी जाण्याने होणाऱ्या गप्पा गोष्टी यातून वाढणारा सलोखा उपयुक्त ठरतो. हळद आणि कुंकू लावल्याने सुवासिनीमधील श्री दुर्गादेवीचे अप्रकट तत्व जागृत होते आणि वाण देताना नेहमी पदराचे टोक आपण वाणाला आधार म्हणून देतो आणि हे वाण सत्कारणी लागते. तसेच हळदी कुंकवाच्या निमित्ताने महिला एकत्र येऊन विविध प्रोग्रामचे आयोजन करतात, त्यामुळे त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळतो. तसेच आपापसातील प्रेमसुद्धा वाढते आणि मैत्रिणी एकत्र आल्या की गप्पा गोष्टींमधून त्यांचं मनोरंजनसुद्धा होतं आणि आपल्यापेक्षा लहान किंवा वयाने मोठ्या अशा सगळ्याच आपल्या मैत्रिणी असतात, त्यांचा मान ठेवून आपण हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पाडणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
आणि तुम्हाला कसा वाटला हा प्रोग्राम आमचा तो कमेंटमध्ये नक्की कळवा मला. तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत.
इकडून.
हॅलो. प्रेमानंदे यारे नाचू प्रेमानंदे, राम नामाची या चंदे. तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा. विठ्ठल बरवा.